महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक पात्रता परीक्षा, ज्यालाच आपण TET असं म्हणतो, ती TET शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच TET 2000 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. हे नियोजित जे आहे सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी ते इयत्ता पहिली ते पाचवीला अध्यापन करणारे त्यांच्यासाठी पेपर क्रमांक 1 व सहावी ते आठवीला अध्यापन करणारे त्यांच्यासाठी पेपर क्रमांक 2. या परीक्षेचे अतिशय सुंदर असं नियोजन आणि ऑनलाईन आवेदनपत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो 15/9/2025 ते दिनांक 3/10/2025 आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे 10/11/2025 ते 23/11/2025. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ जी आहे ती रविवारी आहे, 23/11/2025 10:30 वाजता पेपर सुरू होईल. नंतर जो आहे पेपर 2 सहावी ते आठवीसाठी तोसुद्धा त्याच दिवशी रविवारी होणार आहे. त्यामुळे सर्व शिक्षक बंधू भगिनींचं या परीक्षेसाठी सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर्व शिक्षक बंधू भगिनी नक्कीच यासाठी 100% प्रयत्न करतील आणि ते उत्तम मार्कांनी, उत्तम गुणांनी असे पास होतील. धन्यवाद.